सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सगळीकडे ओळखले जातात. माझे सौभाग्य आहे की मी त्यांच्या बाजूलाच राहतो. लहानपणापासून त्यांना बघत बघत मोठा झालो आणि त्यांच्या घरी येणाऱ्या गाड्यांच्या रांगा या माझ्या घरापर्यंत यायच्या आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी, म्हणजे तिकडे शैक्षणिक कामांसाठी लोक येतात, काही आरोग्य व्यवस्थेसाठी काही मदत लागली की येतात आणि कोणालाही ते रिकामा हात पाठवत नाही. मी गेली, माझं वय 38 आहे आणि जेव्हापासून मला राजकारण कळायला लागलं तेव्हापासून रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर हे माझे आदर्श आहेत. आणि आमच्या सोसायटीमध्ये जे मी छोट्या गोष्टी बघत होतो, प्रत्येक गोष्टीला, म्हणजे खेळाचं मैदान चांगलं करणं असेल, लहान मुलांसाठी काहीतरी करण्याचं असेल किंवा कुठल्या तरी शाळेला ड्रॉइंगची स्पर्धा घ्यायची असेल किंवा वेगळे वेगळे घ्यायचे
हॅलो. नमस्कार. आदरणीय रामशेठ ठाकूर साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं आपले चिंतन करण्यासाठी पनवेल महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सन्माननीय
पाठबळ द्यायचं हे साहेबांकडनं शिकलं पाहिजे.
आणि त्याचबरोबर सन्माननीय परिवहन व्यवस्थापक गावडे साहेब यांच्या ठिकाणी आपण झालेले सन्माननीय शिंदे साहेब सर.
कन्सेप्ट घेऊन साहेबांकडे जायचं. आणि साहेबांचं नेहमी एक मत होतं की तू जे काही कार्यक्रम घेशील हे एक वेळा नाही झालं पाहिजे, ह्याच्यात सातत्य पाहिजे. कमीत कमी 3 वर्ष तो कार्यक्रम झाला पाहिजे आणि तो भव्य कसा झाला पाहिजे ह्याचं ते मार्गदर्शन नेहमी करायचे. आर्थिक पाठबळ तर असतंच, पण त्याच्याहून महत्त्वाचं असतं की पाठीवर एक थाप असतो की बाबा हे काम तू केलं हे चांगलं करतोय. आणि खरंच त्यांच्यासारख्या व्यक्तीमुळे माझ्यासारख्या तरुणाला भरपूर संध्या भेटल्या. माझ्यासारखे असंख्य तरुण त्यांनी घडवलेत की त्यांच्याकडे बघूनच आपल्याला राजकारणात यायची इच्छा होते, समाजकारणात यायची इच्छा होते. जसे आता माझे मित्र विकास घरत बोलले की 96-99 नंतर साहेब खासदार होते आणि त्यांनी खासदारकी सोडून फक्त समाजकारण करत गेले. म्हणजे जर उदाहरण बघायला गेलं तर रयत शिक्षण संस्था, त्याला शेकडो करोडचं त्यांनी निधी दिलं, जरी ते त्या पक्षातले नसले तरी. असे हे व्यक्तिमत्व आहेत आणि यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच माझी इच्छा.